नातं नात्याच्या ठिकाणी आणि राजकारण राजकारणाच्या ठिकाणी. नऊ वर्षापूर्वी विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेते पदाच्या खुर्चीवर बसलेल्या धनंजय मुंडे यांनी केलेलं हे ऐतिहासिक वक्तव्य. मुंडे यांचा आवाज म्हणजे खमक्या, सत्ताधाऱ्यांच्या छातीत धडकी भरवणारा. पण त्या दिवशी ते गरजले होते ते स्वतःच्या बहिणीच्याच विरोधात. तेव्हा मंत्रिपदावर असणाऱ्या आपल्याच बहिणीनं दोनशे सहा कोटी रुपयांचा चिक्की घोटाळा केल्याचा आरोप धनुभाऊंनी केला होता आणि बहिणीच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी जोरदार लावून धरली होती. गोपीनाथ मुंडे गेल्यावरही अगदी त्या क्षणापर्यंत pankaja munde या राज्याच्या राजकारणात आपली एक इमेज राखून होत्या. पण भावानं आरोप केल्यानंतर आणि विरोधात वातावरण गेल्यावर पंकजाताईंचा राजीनामा घेण्यात आला आणि तिथूनच त्यांच्या पॉलिटिकल डाऊनफॉल सुरू झाला. आधी आपल्या वडिलांना म्हणजे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या राजकारणाला आव्हान देणारे हेच धनंजय मुंडे होते. त्यांनी अगदी शेवटच्या काळात गोपीनाथराव मुंडे यांच्या बीडवरील वर्चस्वाला हादरे द्यायला सुरुवात केली होती. तिथपासून ते दोन हजार एकोणीसला तर आपल्याच बहिणीला विधानसभेच्या निवडणुकीत चारी मुंड्या चित करण्याची कामगिरी धनंजय मुंडे यांनी केली. त्या काळातला भावा बहिणीच्यातील राजकीय विस्तव इतका वाढला होता की त्याची धग कार्यकर्त्यांना आणि beed जिल्ह्याला बसली होती. बॅक टू महिन्याभरापूर्वीची गोष्ट. झालं गेलं विसरून बहीण भाऊ एकत्र झाले. लोकसभेचा पराभव पचवून पंकजाताईंचा विधान परिषदेतून थेट मंत्रिपद देऊन राजकीय पुनर्वसन करण्यात आलं. धनुभाऊ देखील जबराट लीडनं निवडून येत कॅबिनेट मंत्री झाले. थोडक्यात काय, मुंडे कुटुंबाला पुन्हा एकदा सोन्याचे दिवस परत येणार असं वातावरण असतानाच मिठाचा खडा पडावा तसाच वाल्मिक कराड गोट्यात आला आणि धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदावर आभाळ आलं. मुंडेंना जाणून बुजून या सगळ्या प्रकरणात अडकवलं जातंय का अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाल्या. suresh dhas, जितेंद्र आव्हाड अशी बरीच राजकीय मंडळी धनंजय मुंडे यांच्या राजकारणाच्या मुळावर उठलेत असं उघड उघड दिसतंय. पण पडद्याआडून या सगळ्याची सूत्र हलवणारी व्यक्ती कुणीतरी तिसराच असू शकतो आणि यावेळेस नाव समोर येतंय ते म्हणजे pankaja munde यांचं. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Pankaja munde आणि dhananjay munde या भावा बहिणीची जोडी सध्या एक आहे. बऱ्याच वर्षाचं वैर विसरून हे दोघेजण एकत्र आले असले तरी pankaja munde यांच्या राजकारणात उतरती कळा ही dhananjay munde यांच्यामुळे पाहावी लागली हे देखील तितकंच सत्य आहे. गोपीनाथ मुंडे यांच्यापासून फटकून राहत स्वतःचं स्वतंत्र राजकारण करणाऱ्या धनुभाऊंनी राष्ट्रवादी जॉईन केली. तिथून त्यांना गोपीनाथ मुंडे आणि pankaja munde यांच्या राजकारणाला ब्रेक लावण्यासाठी अप्रत्यक्ष ताकद मिळत होती असं देखील बोललं गेलं.
जिल्हा परिषद, कृषी उत्पन्न बाजार समिती आणि दोन हजार एकोणीसला तर डायरेक्ट pankaja munde यांचा पराभव करून त्याने पंकजाताईंच्या राजकीय महत्वाकांक्षांचे पंख छाटले होते. त्यातच कथित चिक्की घोटाळ्यात pankaja munde यांच्या विरोधात सर्वात जास्त आवाज कुणी उठवला असेल तर तो धनंजय मुंडे यांनीच. विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेते पदावर असणाऱ्या धनुभाऊंनी आपल्या बहिणीला मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला भाग पाडलं. अर्थात ती तेव्हाची राजकीय गरज होती, पण सध्याची परिस्थिती अगदी उलटी झाली. कॅबिनेट मंत्रिपदावर दोघे बहीण भाऊ आहेत, पण आता धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी सर्वपक्षीय राजकीय मंडळी करतायत. अर्थात या प्रकरणावर pankaja munde यांनी बाळगलेलं मौन बरंच काही सांगून जाणार आहे. अगदी बरेच सत्तेतील आमदार, खासदार, राजकीय मंडळी धनंजय मुंडे यांचं समर्थन करताना दिसून येत आहेत. अजित पवार असो की छगन भुजबळ, सर्वांनीच या कठीण काळात देखील धनंजय मुंडे यांची कड घेतली आहे. दुसरीकडे मात्र pankaja munde या सगळ्या प्रकरणावर धनंजय मुंडे यांचं समर्थन सोडाच, पण त्यांच्या बाजूनं देखील बोलताना दिसत नाहीयेत. मी एक मंत्री आहे, मी परत या विषयावर वारंवार काय बोलायचं, आम्ही त्यांच्यावर विश्वास दाखवला पाहिजे, या तपासाबद्दल सकारात्मक राहिलं पाहिजे. पंकजाताई एवढं बोलून थांबल्या नाहीत. गेल्या पाच वर्षापासून मी महाराष्ट्राच्या राजकारणापासून दूर आहे. मी सध्या मध्य प्रदेशची प्रभारी आहे. सध्या आमदार नाहीये, साधी जिल्हा परिषद सदस्य देखील नाहीये. मग मी यामध्ये काय उत्तर देऊ? कोण अधिकारी कुणाचे आहेत, कोण अधिकारी कुठून आले आहेत, हे मी आणलेत का? तेव्हाच्या मुख्यमंत्र्यांनी, तेव्हाच्या उपमुख्यमंत्र्यांनी, तेव्हाच्या पालकमंत्र्यांनी आणि तेव्हाच्या यंत्रणेंनी ते आणलेत, असं म्हणून या प्रकरणी सरळ आपले हात त्यांनी झटकून लावलेत. थोडक्यात काय, सोशल मीडियावर ज्या बहीण भावांचं राजकीय एकजूट झाल्याचं गुढी गुढी चित्र दिसतंय त्याला कुठेतरी या सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे तडा गेल्याचं दिसून येत आहे. त्यात pankaja mundeंच्या भाजप पक्षातून येतात, त्याच पक्षातील suresh dhas यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात रान पेटवले. अर्थात पक्षश्रेष्ठींचा म्हणजेच इथं देवेंद्र फडणवीसांचा सपोर्ट असल्याशिवाय हे सगळं घडत नसणार आहे असं सगळेजण म्हणतायत. तरी देखील pankaja munde आपल्या नेत्यांना या प्रकरणी ना हस्तक्षेप करायला सांगतायत ना आपल्याच भावाच्या पाठिंब्यासाठी प्रयत्न करताना दिसतायत. म्हणूनच pankaja munde या प्रकरणात वेगळं राहू का पाहतायत? आपल्याच भावाच्या मदतीसाठी ते पडद्यामागून काही सिस्टीम हलवतायत का, की कधीच घोटाळ्यामुळं आपल्याला जो राजीनामा द्यायला भाग पाडण्यात आलं होतं त्याचा बदला या निमित्तानं घेतायत? तुम्हाला नेमकं काय वाटतंय? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.